सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी अर्चना पुन्हा एकदा स्वागत करते. कारण आपल्या नागपंचमीचा सण जो आहे हिंदू धर्मात श्रावण महिन्याला अतिशय महत्त्व आहे, पावित्र्य मानले जाते. त्यामध्येच हा नागपंचमीचा सण, त्यासोबतच आपण जी पूजा आराधना करतो त्यामध्ये नागपंचमी, कृष्ण जन्माष्टमी, रक्षाबंधन हे सणही अतिशय उत्साहाने साजरे केले जातात. चला तर मग बघूया आजचा विषय काय आहे. कारण खास करून आजच्या दिवशी ज्याही घरामध्ये नागपंचमीची पूजा केली जाते, नागांची पूजा केली जाते, त्या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने जी कृपादृष्टी प्राप्त होते ती येणाऱ्या 7 पिढ्यांपर्यंत राहते आणि त्याचबरोबर कालसर्पदोष जो आहे त्यातून मुक्तताही मिळते. मग यावेळेस नागपंचमीचा शुभमुहूर्त कोणता, 28 तारखेला की 29 तारखेला, ते देखील जाणून घेऊया. नागपंचमीची तिथी सोमवारी 28 जुलैला रात्री 11 वाजून 24 मिनिटांनी सुरू होईल आणि मंगळवार 29 जुलै रोजी रात्री 12 वाजून 46 मिनिटांपर्यंत असेल. पण उदयतिथीनुसार मंगळवारी 29 जुलैला नागपंचमी ही साजरी केली जाईल. आणि यामध्येच काय शुभ मुहूर्त असणार आहे, तर 29 जुलैला पहाटे 5 वाजून 41 मिनिटांपासून ते सकाळी 8 वाजून 23 मिनिटांपर्यंत हा शुभ मुहूर्त आहे. पण ह्याच मुहूर्तामध्ये पूजा करावी असं काय आहे का? नाही. यानंतर आणखीन जे मुहूर्त आहेत ते बघूया. काही जणांना एवढ्या सकाळी पूजा करायला जमणार नाहीये, अनेक जण करू शकतील. तर सकाळी 9 वाजून 16 मिनिटांपासून एक मुहूर्त आहे जो 10 वाजून 55 मिनिटांपर्यंत असेल. याशिवाय सकाळी जो 10 वाजून 55 मिनिटांनी सुरू होणारा मुहूर्त आहे तो दुपारी 12 वाजून 33 मिनिटांपर्यंत असेल. त्यामुळे आपण जवळजवळ दुपारपर्यंत ही पूजा करू शकतो. काही जण जॉबला वगैरे जातात, त्यामुळे त्यांना हे मुहूर्त साधता येत नाही, तर त्यांनी अगदी संध्याकाळपर्यंत जरी पूजा केली तरी चालणार आहे. नागाला देवस्वरूप का बरं मानले जाते? तर यामध्ये एक कथा आहे. पौराणिक कथानुसार हिंदू धर्मात नागाला देवास्वरूप मानलेलं आहे. प्रत्येक स्त्रीने नागाला आपला भाऊ मानलेला आहे. कारण पूर्वीच्या काळी शेतीमध्ये काम करणारे आपले पतिदेव आणि त्यांना सर्पदंशांपासून रक्षण मिळावे, शेतीमध्ये मातीत काम करताना, खोदकाम करताना सापाच्या दंशापासून, साप चावण्याच्या भीतीपासून आपल्या नवऱ्याचं संरक्षण व्हावं यासाठी पूर्वी स्त्रिया नागराजाला आपला भाऊ मानत असे. मग त्यामुळेच काही कथा देखील आहे यामध्ये. तर आज आपण एक कथा पाहणार आहोत. याशिवाय महादेवाच्या गळ्यात वासुकी नावाच्या नागदेवताला स्थान देखील प्राप्त झालेले आहे.
याबरोबरच श्री विष्णू देखील शेष नागावर विश्राम करतात. म्हणूनच आपल्याकडे नागांना पूर्वीपासूनच पूजनीय मानले जाते. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने त्यांची कृपादृष्टी आपल्यावर राहते. तसेच नागपंचमीच्या दिवशी पूजा केल्यामुळे कालसर्पातून मुक्तता मिळते. कितीही भयंकर कालसर्प दोष असू द्यात, तुम्हाला त्यातून मुक्तता ही नक्की मिळते. आणखीन यासोबतच एक नागपंचमीची आख्यायिका आहे, जी कथा आहे ती म्हणजे श्रावण शुद्ध पंचमीला कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित बाहेर आले होते. तो दिवस कोणता होता तर तो नागपंचमीचा म्हणून दिवस साजरा केला जातो. आणि या दिवशी इतरही अजून काही गोष्टी आहेत. सापाला शेतकऱ्याचा मित्र का मानला जातो या देखील अनेक धारणा आहेत. तर तीच कथा आपण पाहणार आहोत की एक आटपाट नगर होतं, तिथे एक शेतकरी होता. त्याच्या शेतात एक नागाचं वारूळ होतं. श्रावण मास आला, नागपंचमीचा दिवस आला. शेतकरी आपल्या नित्यनियमाप्रमाणे नांगर घेऊन शेतात गेला. नांगरता नांगरता काय झालं, वारुळात जी नागांची नागकुळं होती त्यांना नांगराचा फाळ लागला व ती पटकन तिथेच मेली. काही वेळाने नागिन तिथं आली, आपलं वारूळ पाहू लागली. ते तिथं वारूळ तिला काही दिसेना आणि पिल्लही कुठं दिसेनात. ती इकडे तिकडे पाहू लागली तर तिला रक्ताने भिजलेला नांगराचा फाळ दिसला. तसं तिच्या मनात आलं की ह्या शेतकऱ्याच्या नांगरानं माझी पिल्लं मेली, माझा राहण्याचा जो ठाव ठिकाणा होता तो नष्ट झाला, तर मी आता काही याला सोडणार नाही, तर ह्या शेतकऱ्याचा निर्वंश करावा असं तिच्या मनाने निर्णय घेतला. फणफणतच त्या नागिनीने ती शेतकऱ्याच्या घरी गेली, मुलाबाळांना, लेकी सुनांना आणि शेतकऱ्याला दंश केला. त्याचबरोबरच सर्वजण मरून पडले. पुढं तिला समजलं की त्याची एक परगावी मुलगी होती आणि त्या मुलीला देखील आता मारायचं, जाऊन दंश करायचा असा तिने निर्णय घेतला. ज्या गावी मुलगी दिली होती तिथे ती नागिन आली. तिने तिच्या घरी येऊन पाहिलं तर काय, नागपंचमीच्या दिवसाचा तो दिवस आणि त्या बाईने पाटावर नागिन व त्यांची 9 नागकुळं काढली आहेत, त्यांची पूजा केली आहेत, दुधाचा नैवेद्य दाखवला आहे, नागाला लाह्या दुर्वा वगैरे सर्व वाहिलेलं आहे आणि दुधाचा नैवेद्य देखील दाखवलेला आहे. नागाला लाह्या दुर्वा वाहिलेलं पाहून नागिन अत्यंत संतुष्ट झाली, दूध पिऊन समाधान पावली. चंदनात त्या अत्तरात सुवासामध्ये आनंदानं न्हायली, लोळली. मुलीला म्हणाली, बाई बाई तू कोण आहेस, तुझे आईबाप कोठे आहेत? इतकं म्हटल्यावर तिने डोळे उघडले व प्रत्यक्ष नागिन समोर पाहून ती घाबरली. नागिन म्हणाली, बाई भिवू नकोस, विचारल्या प्रश्नाचं उत्तर दे. तिने सारी हकीकत सांगितली. ती ऐकून नागिनीला फार वाईट वाटले. ती मनात म्हणाली, की ही मुलगी इतक्या भक्तिभावाने आपली पूजा करत आहे, आपलं व्रत पाळत आहे आणि हिच्या बापाचा आपण निर्वंश करण्याचं मनात आणलं आहे, हे काही चांगलं नाही. तिने मुलीला सारी हकीकत सांगितली. तिला फार वाईट वाटलं. मग तिने आई-वडील जिवंत होण्याचा उपाय विचारला. नागिनीने तिला अमृत आणून दिले. ते घेऊन ती त्याच पावली आपल्या माहेरी आली. तिने सर्वांच्या तोंडात अमृत घातलं. सर्व मंडळी जागच्या जागी जिवंत झाली आणि सगळ्यांना खूप आनंद झाला. तिने वडिलांना घडलेली हकीकत सांगितली. तेव्हा त्यांनी विचारले, हे व्रत कसं करावं? मुलीने व्रताचा सारा विधी सांगितला व शेवटी सांगितलं की इतकं काही केलं नाही तरी नागपंचमीच्या दिवशी जमीन खणू नये, भाज्या चिरू नयेत, तव्यावर शिजवू नये, तळलेले खाऊ नये, नागोबाला नमस्कार करावा. तेव्हापासून शेतकरी नागपंचमीचा सण पाळू लागला आणि स्त्रियांनी नागदेवताला आपला भाऊ मानला. जशी नागिन त्यांना प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा हो. अशी साठा उत्तराची कहाणी, पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. तर ही कहाणी जास्तीत जास्त सगळ्यांपर्यंत पोहोचवा, त्यांना ऐकवा ही कहाणी आजच्या नागपंचमीच्या दिवशी.